चला, लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचा आजचा व्हिडिओ, लाडक्या बहिणींसाठी आनंद देणारा हा व्हिडिओ, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या. लक्षात ठेवा, आजची सर्वात मोठी अपडेट देतोय मी तुम्हाला. लाडकी बहीण योजना सातवा हप्ता, नवीन जी आर आणि या जी आर नुसार महिलांना वाटप होणार आहेत एकवीसशे रुपये. सोबतच मकर मकर संक्रांतीचा भेट सर्व लाडक्या बहिणींसाठी. महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं सरळ सरळ सर्व लाडक्या बहिणींना म्हटलेलं आहे, आता लाडक्या बहिणींनो टेन्शन घेऊ नका, तुमच्यासाठी मकर संक्रांतीची भेट आम्ही आणलेली आहे. चला, आजची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. बघा, मकर संक्रांतीचा हप्ता, एकंदरीत मकर संक्रांती निमित्त लाडक्या बहिणींना गिफ्ट आणि एकंदरीत दहा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. सर्वात आधी दहा जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप होणार आहे. ते जिल्हे नेमका कोणते आहे, तुम्ही त्या जिल्ह्यांमध्ये येतात का, हे सर्व काही आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी सातवा हप्ता वाटप सुरू. आतापर्यंत डिसेंबर महिन्यापर्यंतचे पंधराशे रुपये लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत. सोबतच लाडक्या बहिणींना डिसेंबरचे जवळपास नऊ हजार रुपये हे दोन हजार चोवीस मध्ये मिळालेले आहे. आता दोन हजार पंचवीस लागलेला आहे, म्हणून लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. सर्व माझ्या लाडक्या बहिणी या एकवीसशे रुपयाची वाट बघत आहेत. एकंदरीत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, लाडके उपमुख्यमंत्री हे एकवीसशे रुपये कधी लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पाठवतात हे आपण पाहणार आहोत. सोबतच त्यांनी काही महत्त्वाच्या अटी दिलेल्या आहेत, त्या अटी देखील आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. तुम्ही जर या अटीमध्ये बसत असाल तरच तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि लाडक्या बहिणींना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. काय म्हटलंय बघा, आता जानेवारीचा हप्ता हा पंधराशे रुपयाचा नसून हा एकवीसशे रुपयांचा असणार आहे, म्हणजे दोन हजार शंभर रुपये. जसं आपल्याला लाडक्या भावांनी सांगितलं होतं, आम्ही निवडून आल्यानंतर तुम्हाला दोन हजार शंभर रुपयाचा हप्ता देणार आहोत. त्याच्या अगोदर पंधराशे रुपये डिसेंबर महिन्यापर्यंत दोन हजार चोवीस पर्यंतचे वाटले गेलेले आहेत. आणि विशेषतः म्हणजे या ठिकाणी ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया मिळालेला नाही त्यांना देखील पैसे मिळणार आहेत, अशी संपूर्ण माहिती समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींनो व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघत राहा. बघा, अशा अनेक लाडक्या बहिणी आहेत की ज्यांना अजूनपर्यंत रुपया आलेला नाही.
ओके, अशा अनेक लाडक्या बहिणी आहेत की ज्यांना अजूनपर्यंत रुपया आलेला नाही, आता त्यांना देखील पैसे येणार आहेत. लाडक्या बहिणींच्या महत्त्वाच्या अटी फक्त पूर्ण केलेल्या पाहिजे. जर तुम्ही अटी पूर्ण केला असाल तर तुम्हाला नक्कीच पैसे मिळणार आहेत. याच्यामध्ये सर्वात आधी बघा, धुळे जिल्ह्याचा एक किस्सा झाला होता. लाडक्या बहिणींना चुकीच्या मार्गाने पैसे येत होते, म्हणजे चुकीच्या म्हणजे बा-, मुलाने काय केलं होतं, स्वतःच्या अकाउंटला पैसे घेत होते आणि त्या लाडक्या बहिणींनी ते इमानदारीने पैसे सरकारला परत केले आणि नवीन फॉर्म भरला आणि नवीन फॉर्म भरल्यानंतर तो अप्रुव्हल देखील लगेच झाला आणि लाडक्या बहिणीने जे काही साडेसात हजार रुपये सरकारला परत दिले होते ते लाडक्या बहिणींना मिळाला देखील. म्हणजे सरकार एवढी काळजी तुमची घेत आहे. तुम्ही इमानदारीने जर काम केलं असेल तर तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये पैसे वाटप होणार आहे. चला आता आपण काय महत्वाची अट त्यांनी ठेवलेली आहे ते आपण बघूया. महत्वाची अट आहे, लक्षात घ्या, या अटीमध्ये तुम्ही बसल्या पाहिजे तरच तुम्हाला लाडक्या बहिणींचे पैसे येणार आहेत. अजून जर आले नसतील तर नक्कीच येणार. बघा, फॉर्म भरताना चुकीचा मार्ग वापरू नका. फॉर्म भरताना आधार कार्ड हा तुमचा महत्वाचा आहे. आधार कार्ड लिंक असलेला बँक अकाउंट द्या तरच तुम्हाला पैसे भेटतील. कारण लाडक्या बहिणींचा आधार कार्ड लिंक आणि बँक अकाउंट हे एकच झालं पाहिजे, एकच नावाचा असला पाहिजे तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार. दुसरी महत्वाची अट त्यांनी ठेवलेली आहे, तुमच्या घरामध्ये फोर व्हीलर नसली पाहिजे, चार चाकी वाहन नसला पाहिजे, ही महत्वाची अट आहे. एका कुटुंबामध्ये केवळ दोनच व्यक्ती या योजनेचा लाभ घेऊ शकतात, तिसरी व्यक्ती घेऊ शकत नाही. त्याच्यानंतर तुमचा महत्वाचं म्हणजे तुम्ही सरकारी नोकरीमध्ये नसला पाहिजे. आणि सर्व लाडक्या बहिणींना विनंती देखील केलेला आहे, तुम्ही जर लाडक्या बहिणीचे पैसे घेत असाल आणि तुमचा जो वार्षिक उत्पन्न आहे तो अडीच लाखापेक्षा जर जास्त आहे तर स्वतःहून तुम्ही नाव कमी करून घ्या, असं सरळ सरळ म्हटलेलं आहे. जर तुम्ही या सर्व अटीमध्ये बसत असाल तर तुम्हाला शंभर टक्के पैसे वाटप होणार आहे, काळजी नसावी. आता मी महत्वाचे जे काही दहा जिल्हे सांगणार आहे त्यामध्ये सर्वात आधी पैसे येणार आहेत. बघा, लिस्ट आलेली आहे जिल्ह्यांची, दहा जिल्ह्यांची लिस्ट आली आहे आणि या जिल्ह्यांमध्ये ज्यांचं नाव आहे त्यांना सर्वात आधी पैसे मिळणार आहे. परंतु असं याचा अर्थ असं होत नाही की दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये पैसे मिळणार नाहीत, त्यांच्या पण जिल्ह्यांमध्ये पैसे मिळतात. पण सुरुवात होते मित्रांनो रायगड जिल्ह्यापासून, कारण या रायगडमध्येच सरकारचा वचनपूर्ती सोहळा पार पडला होता, त्यामुळे सर्वात आधी रायगड जिल्ह्यापासून सुरुवात होणार आहे. नंतर रत्नागिरी, नंतर ठाणे, पुणे, पालघर, नाशिक या सहा जिल्ह्यांमध्ये सर्वात आधी पैसे येणार आहे. सोबतच लक्षात घ्या, सांगली जिल्ह्यामध्ये देखील पैसे येणार आहेत सर्वात आधी, जळगावमध्ये येणार आहेत, धुळेमध्ये येणार आहेत, सिंधुदुर्गमध्ये येणार आहेत आणि सर्वात महत्त्वाचा जिल्हा म्हणजे सोलापूर, या सोलापूरमध्ये देखील सर्वात आधी पैसे मिळणार आहेत. आता महिलांनो, तुम्हाला मला कमेंट करून सांगायचं आहे की नेमका तुमचा जिल्हा कोणता, आतापर्यंत तुम्हाला किती पैसे मिळालेत याचं कमेंट करायचं आहे. आताच लाडक्या बहिणींसाठी आणखी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना होणार आहेत रिक्षा वाटप. पिंक रिक्षा योजना अंतर्गत लाडक्या बहिणींसाठी रिक्षा वाटप होणार आहे. त्याचे अर्ज देखील लवकरच सुरू होणार आहे. तुम्हाला जर फ्रीमध्ये, अगदी फ्रीमध्ये जर तुम्हाला रिक्षा पाहिजे असतील तर जास्तीत जास्त कमेंट करा, कारण तुम्ही जेवढं जास्त कमेंट करणार तेवढं तुम्हाला गरज आहे असं समजलं जाईल. आणि रिक्षा वाटप याची जी काही लिंक सर्वात आधी चालू होईल ती आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला प्रोव्हाइड करणार देणार आहे. सर्वात आधी लिंक ऑनलाईन फॉर्म भरायचं, शक्यतो ज्या लाडक्या बहिणींना ऑनलाईन फॉर्म भरता येत नाही त्यांच्यासाठी देखील आपण फॉर्म भरायचं देखील लाडक्या बहिणींसाठी आपण काम करणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करत चला. सोबतच तुमचं जे काही मत आहे ते मांडत चला, जेणेकरून मला तुमच्याबद्दल संपूर्ण माहिती भेटेल आणि तुमच्यासाठी मला नवनवीन उपक्रम राबवता येईल. आता सर्वात आधी महत्त्वाचा उपक्रम म्हणजे रिक्षा वाटप आणि तुम्हाला फ्रीमध्ये रिक्षा मिळवण्यासाठी काय करायला पाहिजे याची देखील मी संपूर्ण माहिती तुम्हाला देईल. बघा, pink rickshaw auto pink auto rickshaw ही एक योजना सरकारची सुरू आहे आणि या योजना मार्फत लाडक्या बहिणींना, ज्यांचं खातं लाडक्या बहिणीमध्ये आहे, ज्यांना लाडक्या बहिणींचे पंधराशे रुपये येतात, त्या लाडक्या बहिणींना रिक्षा देखील मिळणार आहे. ही महत्त्वाची गोष्ट लक्षात असू द्या. चला तर लाडक्या बहिणींनो, आता या व्हिडिओमध्ये थांबण्याची वेळ झालेली आहे. आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्व लाडक्या बहिणींनी स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.